काय आई, जाऊ दे ना, कुठं सकाळी सकाळी त्यासनी चिडवत बसताया. आणि रावल्या, ये आतमधी, कृष्णाला म्या उठवती, तोपतूर चहा नाश्ता करून घे. त्या दोघांच्यामध्ये वादावादीची सुरुवात होण्याआधीच यशोदाई भामा आजीला बोलली, तसं म्या घरातून खाऊन आलोय, पर तुमच्या हातचा चहा आणि चुलीवरची गरम गरम चपाती कोण सोडलं? असे म्हणतच राहुल हसतच घरात गेला. राहुल आतमध्ये गेल्यानंतर भामा आजीही नाक मुरडतच आजोबांकडे बघून आतमध्ये निघून गेली. भामा आजीला नाक मुरडत गेलेलं बघून आजोबा मात्र जोरजोरात हसायला लागले होते. ते मुद्दाम आजीला चिडवून देत होते. राहुल पण हुशार होता. कृष्णाचे वडील शेतावरती निघून गेलेले बघूनच तो कृष्णाला बोलवायला त्याच्या घरी आला होता. कृष्णा जेवढा त्याच्या वडिलांना घाबरत होता तेवढाच त्याचा मित्रही कृष्णाच्या वडिलांना घाबरत होता. कृष्णा, उठलास का? आवर लवकर बघ, राहुल कधीपासनं येऊन बसलाय. तुला मोबाईलमध्ये गजर लावता येत नाही का रे? लोकाचं पोरगं आवरून दारात येऊन उभा राहतंय. तुला माहितीये ना तुझ्या बापाला अजिबात आवडत नाहीये. यशोदा आई कृष्णाच्या खोलीत जातच त्याला बोलली, आई, जर रावल्याला काय वाटत नाहीये तर तू कशाला काळजी करती आहेस? आणि आवरलंय हाय माझं, आता मी निघतो लगीच. कृष्णा आरशात बघत केस विंचरतच यशोदा आईला बोलला, लवकर बाहेर ये, खायला देती, नाहीतर जाचील तसाच बिन खाता पेता. आणि ते कालीचं बास झालं आता, जरा कुठं तर चार पैक मिळत्याली अशा नोकरीचं बघ की. असं बी तुझं कालीजमध्ये बी काय डोकं चालत नाही. यशोदाई कृष्णाला बोलली आणि खोलीतून बाहेर निघून गेली. आपल्या आईचे बोलणे कृष्णाला थोडेसे मनाला लागले, पण ते थोड्या वेळासाठी. आत्तापर्यंत कॉलेजमध्ये काही त्याचा खूप असा उजेड पडलेला नव्हता. जेमतेम पास होण्यापुरती त्याला आत्तापर्यंत मार्क मिळत होती. 12वीमध्ये तरी तो काठावरती पास झाला होता. घरातल्यांचा विरोध पत्करून त्याने कॉलेजला ॲडमिशन घेतले होते, फक्त कॉलेजला शहरात जाता यावं म्हणून, कारण त्यांच्या गावामध्ये 12वीपर्यंत कॉलेज होते.
पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत व्हिडिओला Like करा, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच सुंदर कथांसाठी चॅनलला Subscribe करा.